नमस्कार मित्रांनो, mahadbt अंतर्गत एक फवारणी पंप चालू झालेला आहे. तर फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला घ्यावायची काळजी, तर तुम्ही अर्ज करत असताना तुम्हाला महत्त्वाचे दोन हे लागणार आहे तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला तुमचं किसान कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे आणि किसान कार्ड जर तुम्ही काढलं नसेल तर तुम्हाला या योजनेमधून तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि तुम्हाला किसान कार्ड काढल्यानंतर किसान कार्ड इथं नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. किसान कार्ड नंबर इथं टाकल्यानंतर तुम्हाला इथं गेट OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवल्यानंतर आता प्रोसेसिंगमध्ये येणार आहे. त्यानंतर OTP यशस्वीरित्या तुमच्या मोबाईल नंबरवरती पाठवला गेला आहे असा तुम्हाला टॉपअप इथं दाखवला जाईल. त्यानंतर ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो OTP येईल तो OTP इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला OTP तपासा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसेसिंग असं दाखवलं जाईल. त्यानंतर पुढील तुम्ही मेन डेस्कटॉपवर जाल. त्यानंतर तुम्हाला अर्ज करा, घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक शेतकरी एक योजना, एक योजना एक शेतकरी असं दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं बरेच पर्याय दाखवले जातील. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने सुविधा, परत बियाणे, त्यानंतर फलोत्पादन आणि खाली कुंपण ऑप्शन होता, हा कुंपण ऑप्शन यामधून रिमूव्ह केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला नॅपसॅक फवारणी पंप म्हणजे तुम्हाला सोलरवरती चालणारा फवारणी पंप इथं अर्ज करत असताना तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं असे पर्याय बरेच पर्याय दिसतील. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम मुख्य घटक हे निवडायचं आहे. मुख्य घटकवरती कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि भाडेतत्वावर सेवा सुविधा केंद्र असे दोन पर्याय दाखवले जातील. तर त्यातला एक नंबर पर्याय म्हणजेच कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तपशील इथं निवडून घ्यायचा आहे. तपशील निवडता असताना तुम्हाला काढणी पश्चात तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित, पॉवर टिलर चलित अवजार, प्रक्रिया संच, पॉवर टिलर, फलोत्पादन यंत्र, बैलचलित, मनुष्यचलित, वैशिष्ट्यपूर्ण आणि स्वयंचलित हे असे बरेच पर्याय दाखवले जातील. तर हा फवारणी पंप कसा आहे? फवारणी पंप माणूस त्याला चालवतो म्हणजे मनुष्यचलित पंप आहे, त्यामुळे मनुष्यचलित अवजारावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हील ड्राईव्ह प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर यंत्रसामुग्री अवजार उपकरण निवडायचं आहे. इथं तुम्हाला हा फवारणी पंप माणूस चालवतो पण कशासाठी आहे तर ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं. त्यामध्ये आंतरमशागत अवजार, इतर अवजारे, कल्टिवेटर, कापणी यंत्र, चिखलणी, भात रोपवाटिका अवजार, जमीन सुधारणी यंत्र, टोकन यंत्र, नांगर, पेरणी यंत्र, पीक संरक्षण अवजार, परतमणी यंत्र असे बरेच पर्याय दाखवले जातील. त्यानंतर पीक संरक्षण अवजार या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर मशीनचा इथं प्रकार तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. यामध्ये असे बरेच प्रकार दाखवले जातील. तुम्हाला एकदम शेवटचा पर्याय आहे सौरचलीत नॅपसॅक फवारणी पंप या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अटी शर्ती तुम्हाला पूर्णपणे मान्य आहेत, टॉपअप त्याला राईट करायचं आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अर्ज करावरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला याचा पेमेंट करून टाकायचं आहे. त्यानंतर पेमेंट करत असताना तुम्हाला अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पहावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मनुष्य चलित औजार याचं दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला टॉपअपला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. ऑलरेडी आपलं पेमेंट केलं असल्यामुळे तर देय यशस्वी असं झालेलं आहे. आणि तुम्हाला मी एक मेसेज देखील इथं आलेला असेल बघा, असा पेमेंट सक्सेसफुल असं मेसेज आलेला असेल. आणि तुम्हाला अर्ज केलेल्या बाबी इथं तुम्हाला इथं पाहता येतील घटक इतिहास पहामध्ये. त्यानंतर तुम्ही ज्याला ज्याला अर्ज केला आहे तो अर्ज तुम्हाला इथं दाखवला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो सौरचलित फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण आता व्हिडिओमध्ये बघितलं. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.